वस्त्रनगरीमध्ये अनेक विठ्ठल मंदिरांमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे. सुंदर वस्त्रनगरीमधील थोरात चौक, गुजरीपेठ, आमराई रोड, व्यंकटेश कॉलनी, गावभाग येथील मंदिरांमध्ये आषाढी एकादशीनिमित्त भाविकांनी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी केली होती. टाळ मृदुंगाच्या गजरात नाचत गाजत डोक्यावर तुळस घेत अनेक शाळेतील लहान मुले मुली विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा परिधान करून आकर्षक पायी दिंडी काढत विठ्ठल विठ्ठल नामाचा गजर, पंढरीनाथ महाराज की जय असा आनंदाने जयघोष करीत विठ्ठल रुक्मिणी मंदिरांमध्ये दर्शनासाठी येत होते. थोरात चौक जवळील विठ्ठल मंदिर व नागनाथ मंदिर आवारात भाविकांसाठी भव्य दिव्य मंडप उभारला आहे. विठ्ठल मंदिराचे आयोजक व जिव्हाळा ग्रुपतर्फे भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. आकर्षक रांगोळी काढण्यात आली. टाळ मृदुंग, भजन कीर्तन यासारखे धार्मिक कार्यक्रम पाहावयास मिळाले. महिला वर्ग, आबालवृद्ध, अनेक शाळकरी मुले, अनेक दिग्गज नामवंत व लोकप्रतिनिधी, असंख्य भाविक येथील विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी आले होते. अनेक ठिकाणी तर महिला वर्ग आनंदाने झिम्मा फुगडी, अभंग, कीर्तन म्हणत नाचत गाजत माऊली माऊली व विठ्ठलाचा गजर करीत असताना निदर्शनास आले. संपूर्ण भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीनिमित्त इचलकरंजी शहरामध्ये साक्षात पंढरी अवतरली आहे असे आवर्जून वाटत होते.